आयुष्यात जेव्हा एखादी चुकीची वेळ येते किंवा वाईट प्रसंग येतात आपल्यावर, तेव्हा आपला पहिला प्रश्न असतो, हे माझ्यासोबतच का होतं? परंतु तुम्ही जरा आठवून पहा, तुमच्यावर यापूर्वी आलेला कुठलाही प्रसंग, तुम्ही घेतलेला चुकीचा निर्णय किंवा तुमच्या आयुष्यात आलेली चुकीची व्यक्ती, या सगळ्या घटनांनी तुम्हाला एक नवी ओळख दिलेली आहे. या सगळ्या घटनांनी तुमच्यातील क्षमता, तुमच्यातील गुण यांची तुम्हालाच नव्याने ओळख करून दिलेली आहे. आणि म्हणून या सगळ्या मागच्या चुकीच्या घटना किंवा प्रसंग किंवा व्यक्ती जे काही असतील त्याबद्दल स्वतःच्या मनातनं पश्चाताप अजिबात ठेवू नका. उलट त्या सगळ्या घटनांबद्दल आभार व्यक्त करा, कृतज्ञता व्यक्त करा, कारण आज तुम्ही जे काही आहात ते सगळं त्या चुकीच्या घटनांनी आणि चुकीच्या व्यक्तींनी दिलेल्या धड्यांमुळेच आहात.